सगळ्यांनी असे दोन हात वर करा. भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम. आज लेट कवर आपण माझ्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित सर्व माता भगिनी, या विभागातील माझे सहकारी, माजी जिल्हा अध्यक्ष मान्य शंकर नाना. आज तारीख किती आहे? 15, 2 दिवस. 17 तारखेला 3 वाजता इतिहासामध्ये पहिल्यांदा ज्या नगर परिषदेचे नगराध्यक्ष होणार आहेत, मिस्टर नगराध्यक्ष अजिंक्य राणा पाटील, माझ्यासोबत आलेले राजेंद्र बापू, अवताडे काकू, उपस्थित सर्व मान्यवर. एक एक मिनिट. पालकमंत्री महोदय पंढरपुरात माझी वाट बघतायत, परंतु अंकुश भैयाचा आग्रह एवढा होता, तुम्हाला यावंच लागलं. मी सर्व माता भगिनींचा मनपूर्वक आभार मानतो की माझ्या वाढदिवसाला तुम्ही शुभेच्छा देताय. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी ही एक तळागाळातील कार्यकर्ता असेल, अंत्योदय असेल, त्याचा विचार करणारी पार्टी आहे. या ठिकाणचा एकही व्यक्ती असा नाही ज्याला भारतीय जनता पार्टीचा लाभ मिळाला नाही, एकही नाही. किमान लस तर कुणीतरी घेतलेलीच आहे कोरोनाची. म्हणजे एवढ्या योजना आल्यात की आम्हाला योजना सांगायला किमान अर्धा पाऊण तास लागेल. त्या योजनापेक्षा सगळं तर लाभ मिळतोय, परंतु किमान 10 किलोमीटर एरियामध्ये बघितलं तर तुम्हाला कॉन्क्रीट रस्त्याशिवाय रस्ते दिसणार नाही. 2014 पूर्वीचा भारत आणि 2014 नंतरचा भारत, इतिहास काढला तर लहान मुलाला कथा होतील अशी परिस्थिती या 2014 नंतर भारताची होती. अनेक क्षेत्रामध्ये भारत प्रगती करतोय. अनेक मोठमोठे आपल्या देशाचे रक्षण करणारे जे विषय आहेत, त्यामध्ये हत्यार बनवायचे विषय असतील, दारुगोळा बनवायचे विषय असतील. अहो, साधी बंदुकीची गोळी आपल्या देशात बनत नव्हती, आज क्षेपणास्त्र बनवून आपण विकतोय. एवढा प्रचंड बदल आपल्या भारतात झालाय. मला गडबड आहे ना, तर तुम्हाला एवढं वेळ सांगितलं असतं.
कारण भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना प्रथम राष्ट्र, नंतर पार्टी, नंतर शेवटी स्वतः हे ब्रीद घेऊन जाणारी पार्टी आहे आणि त्याचे आमचे सगळे कार्यकर्ते आहेत. आपल्या भागाचा, आपल्या क्षेत्राचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या मागे उभं खंबीरपणे उभं गरजेचं आहे. आदरणीय राजन मालक व सगळा परिवार ज्या दिवशी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला तो अविस्मरणीय क्षण असा आहे की त्या दिवशी आम्ही सांगितलं की या पाटील कुटुंबाच्या प्रवेशानं महाराष्ट्रातली पहिली नगर परिषद जी बिनविरोध होणार ती यांच्या कृपेमुळे होणार आहे. कारण भारतीय जनता पार्टीचे कमळ फुलवणं म्हणजे पहिला महाराष्ट्राचा 17-18 कमळाचा अधिकार त्यांना जातोय. ते कमळ तुमच्या नावावर पडत आहे. परंतु या जिल्ह्यामध्ये सुद्धा राणांनी आता सांगितलं की या जिल्ह्यामध्ये सुद्धा अभूतपूर्व असे नगरसेवक कमळ चिन्हावर निवडून येणार आहे. आता आमची अपेक्षा तुमच्याकडनं आहे. आपण ग्रामीणमध्ये आहोत, नगरपालिकेचा आपला काही संबंध नाही, आपला संबंध येतो जिल्हा परिषद पंचायत समितीचा. या भागातील सगळ्यात मोठं नेतृत्व आपल्या सोबत आहे. त्यांनी देवगुणांना शब्द दिलाय की येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती सुद्धा आम्ही कमळ फुलवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या तिकिटाची मागणी बहुतेक आज अंकुश भायांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून केली आहे. शंकर नाना पण इथं आहेत. <laughs> मला वेळ कमी असल्यामुळे सगळ्यांची माफी मागतो. सर्व मंडळींना आता जे किट आपण वाटतोय, भले उशिरा वाटतोय, पण भावना चांगली आहे, त्याच्यामध्ये गोड पदार्थ आहे. उशिरा पण तुम्ही त्याचे गोड मानून घ्यावी अशी विनंती करतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.